तर मित्रांनो, आता आपण चाललो देवळात. आजचं शेवटचा दिवस असा, म्हणजे आज आपले घट ते उठतले आहेत आणि कधी सात दिवस झाले काय समजलंच नाही सप्त्याचे. तर आता आपण चाललो घट उठूसाठी. पावणे दोन झाले, दोन वाजता बरोबर घट उठतले. आता कधी पोचतो की नाही असं झालं, कारण अजून तयारी करतात दीप. तर दीपची तयारी होत तसं आपण निघू. इकडे हे बघा यश पहिलेत. यश गेलो काय? यश गेलो गे? हां हां. तर मी आणि दीपच, ललित येत नाही. हे काय हे बोलतात गेलो म्हणून. हे दीप, अरे खय, चल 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 गाडी घे, चालव गाडी. ललित नाही आता. आता जातो. तर मित्रांनो, आता आम्ही जातो देवळात. तर संपूर्ण ब्लॉग बघा. जाऊ का आता मग किती वेळ लागतं काय माहित, पण पटकन म्हाका पोचूचा देवळामध्ये. चला भेटूया. दीप भेटलो तो काय तर बघता आई बघा. अरे गे गायबच झाली इकडून घरात गे. चला तर मित्रांनो, आता आपण बसलो मंदिरमध्ये. थोडाच घट उठतील, सगळे आतमध्ये गेले. इकडे काढ चप्पल.
आता चार जेवण बनवला जाणार आहे, प्रसादी ते वाटणार जाते वेळी म्हणजे घेऊन जायचे. आणि इकडचे आता दुकान आज पूर्ण खाली होईल सगळं मंदिर हे सगळं. आणि नंतर मग पुढच्या वर्षी तुमका माहितीच आहे, नवीन पूर्ण मंदिराचं बांधकाम होऊन कार्यक्रम वगैरे ठेवणार आहेत, म्हणजे ओपनिंग आता होणार आहे. आणि इकडे सगळेजण हे बघा बसले आहेत फोनवरती. तर आजचं आता शेवटचा दिवस हे बघा प्रसादी घेऊसाठी तर लाईन बघूया किती लागली आहे.
चला संध्याकाळी जाऊचा.
<laughs> तर इकडे जाऊया प्रसादीसाठी, चला. इकडे लाडू प्रसाद विक्री केंद्र.
मुंबईत आहे ना आपण वेट लावतोय.
काय लिहिलं? हो हो बांधील की विषय. चल लय मोठी लाईन लावल्याने इकडनं.
हा दिसलं दिसलं हो.
दिसलंय. घेतलास रे.
देव thank you.
ते येतच नाही.
येता.
मी सांगितलं प्रसादी देते नाही प्रसादी आता.
तर आता प्रसादी घेऊन चाललो बाहेर. बाकीचे बघा इकडे. हो, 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 हो. धर प्रसादी अभियाना. हे बघा असे बसले. धर अक्का पकड.
का नको
तर बसले तिकडे सगळेजण आणि ह्या साईडला तर प्रसाद बनवतात चार वकलानुसार. आणि पुरा मंदिर आता खाली झाला. दुकान पण उघडलं नाही वाटतं इकडे, सगळं खोलून घातलं नाही दुकानं आमच्याकडच्यानी. ह्या साईडला
काय करायचं
<laughs> पटपट जागा खोलून पण झाला इकडे दुकान. इकडे एक, ह्या एक दळवी पण इकडे दळव्यांचं पण दुकान खुलतो. ह्या साईडला मिहीर मिलिंद बसलेत. आणि तिकडे बघा शेठ माणूस बसलेत. येते थांब. हे बघ इकडे व्हिडिओ बनवलं. हे तू पालखीचे व्हिडिओ काढलं आता बाहेरच्या आईला हवे होते रे. कोणी काढलं बघ जरा. कोणी उभे काढले मग आडवे होते थोडे. तू काढलं? हो मी घेतो तुझ्याकडनं थांब. साईडला बघा. हो भाई.
अरे ये काढता होतोय बघू की.
<laughs> होय होय. हे बघा इकडे दळवी काका.
हे
भजी बिजी असत ना बोला.
हे पाठव हा. ए भाई,
होय होय.
मला पाठव, मी लिंक पाठव मला बेनवडे परिवार.
साईराम KANKAVLIKAR VLOGS.
तुझं नाव काय?
माझा शुभम सावंत हा चॅनलचं
शुभम. काय आहे ना हे हे
नाही दाखवलेलं आहे, पण जास्त व्हिडिओ नव्हते हो काढू म्हणून.
हे दिनेश सावंत साहेब ओळखते ना कालांतरचे?
हा होय खळान आम्ही पण खलांतरच थेट
हा ना, ब्लॉक.
त्याला माझं घर माहिती नाही ना.
मधल्या वाडीचा.
त्याला माहिती नाही रे माझं.
अच्छा हां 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 तेंका माहीत नाही असं. इकडे हे बघा साईराम साईराम, ओम साईराम. बसल्या तिकडे मंडळी. ते का दाखवा. हा ते हेंका प्रसादीचा खय जाता घेतले, दोन प्लेटी घेतले.
जा. नाही ते जात हय. थंय जात वाटतात ना.
जाऊया आता थोड्या वेळात घरात जाऊ. खंय पहिले आधी व्हिडिओ घेऊचे.
हे पैसे दिले मी.
तुका कोण बोलला? तुका कोण बोलला? पण मी तुका बोललोय काय?
काय
<laughs> तुका कशा काय?
ते नव्हे, आबू म्हणता पैसे दे आधी, माका म्हणता तू पैसे देऊच नाही.
तर चला जाऊया पुढे, तिकडे बसलेत पोरे तिकडे.
मी म्हटलं गणून मी आम्ही काय तर बघून घेऊ.
मित्रांनो आता घरात जाऊया. समाप्ती वगैरे झालेली आहे, प्रसाद वगैरे घेतलं आणि गाडी लावलो खाली, ती गाडी घेऊन आता जाऊया. इकडे सगळी दुकानं वगैरे बंद झाली, बंद करून झाली बघा, सगळं घेऊन चालले. नाही पूर्ण आता मंदिर खाली झाला. जाऊया डायरेक्ट घरात आणि भेटाया आता सप्त्यासाठी तरी. सप्त्याचे व्हिडिओ तर पुढच्या वर्षी घेतले. आणि असणारा नवीन मंदिर पूर्ण बांधलेला, हे सगळं काम असताना वेगळा नवीन इकडून पूर्ण. आता घेऊन जाऊया गाडी इकडनं पहिली वरती. दीप चालवतो आज गाडी. हे आपला श्रीदेव रामेश्वर देवालय भक्त निवास. इकडचं पूर्ण सगळं कादच काढल्याने वाटतं, सकाळीच उचलल्याने. चल जाऊया. मित्रांनो आता मी मंदिरातून येलो घराक आणि इकडून चलत चाललो घरापर्यंत. यशने कोणाचं पार्सल आणलं ना काय, तर आम्ही जाऊ का नाही, आमका जरा पालखी चुकाक असं झालं. तर आता जाऊया आपण घराक. आणि आजचा व्लॉग आता आपण इकडेच एंड करणार असं. तर मित्रांनो सात दिवस कधीच गेले काही कळलं नाही. म्हणजे शनिवारी घट बसले होते, घटस्थापन झाली आणि आज रविवारी घट उठलेसुद्धा. म्हणजे कधीच्या कधी सात दिवस कधीच गेले. सकाळ संध्याकाळ दुपार रात्र आपण मंदिरातच. तर अशा प्रकारे आपल्या गावचं रथसप्तमी असता, घटस्थापना असता, ती तुम्ही या संपूर्ण ब्लॉगमध्ये बघत इलाच असाल. आणि जास्तीत जास्त ब्लॉग नाही बनवलं मी घटस्थापनेचं, कारण रोज एकच व्हिडिओ रेग्युलर टाकून पण काय एवढे म्हणजे व्ह्यूज जात नव्हते. तर म्हटलं थोडा वेगळं चेंज करू असं कंटेंट आम्ही करत होतो. तर आता बाकी पण अजून सप्ते असतात, जर समजा गेलो नाटक किंवा अजून कोणते नरडवे असे बाकी बऱ्याच सांगवे वगैरे, तर नक्की ब्लॉग बनवू आपण छोटं छोटं आणि तो पण टाकण्याचा प्रयत्न करू. कारण मी मागच्या पहिल्याच व्हिडिओमध्ये बोललेलं आहे की थोडं नेटवर्क प्रॉब्लेम आहे, ते व्हिडिओ जाताना पण थोडे खूप लेट जातात. तर आजच्या दिवसाचो आणि आता सात दिवसाचा ब्लॉग मी आता एकदमच इकडे संपवतो आहे. तर ब्लॉग कसं वाटलं आहे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करून शेअर करा. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या, bye bye Yash, bye bye.
Bye bye.